भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, हा विषय किती अवघड आहे तुम्ही थोडंसं समजून घ्या. मे 2022 ला आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हंडा भरो जे आंदोलन मोर्चा जे केला होता आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये, की बाबा आमची सरकार येऊ द्या, आमची सरकार आली की आम्ही पाण्याचे सगळे प्रॉब्लेम जे काही असतील ते सगळे आम्ही सॉल्व्ह करून देऊ व पाण्याची जी काही अडचण असेल ती आम्ही सगळी मार्गी लावून देऊ. पण 5 डिसेंबर 2024 पासून तुम्ही मुख्यमंत्री झालेत, आता 2025 लागले, आपण मध्यमवर्गीय आलो आता, तरी पण शहराची आज पण तीच हाल आहेत. तर आता याला काय समजावं आम्ही? म्हणजे आज पण पाण्याची तीच टंचाई आहे, आम्हाला 15-15 दिवस प्यायला पाणी भेटत नाही. तर आता आमच्या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी होणार का, हा प्रश्न सगळ्यात मोठा उपस्थित झालाय. आणि या प्रश्नाचं तुम्ही मला खरंच उत्तर द्यावं, कारण आमच्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आम्हाला 15-15 दिवस प्यायला पाणी भेटत नाही. आणखी आमच्या पाण्यासाठी जो लढा इतक्या वर्षापासून आम्ही जो देतोय तर तो यशस्वीरित्या पार होतोय का, हा सगळ्यात मोठा आरोप तुमच्यावरती होतोय. कारण तुम्ही मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आमची पाण्याची अडचण मार्गी लावणार हे आश्वासन तुम्ही मे 2022 ला तुम्ही आम्हाला दिलं होतं, पण तुमचे सरकार येऊन एक वर्ष होत आलं तरी पण आणखी हा आमचा प्रश्न मार्गी लागला नाही. म्हणून आमच्या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी होणार का?